आणि आता बातमी येते कृषिमंत्री दत्ता भरणेंच्या पाहणी संदर्भातली, कारण Datta bharane देखील पाहणीसाठी पोहोचलेले होते आणि तिकडे देखील त्यांनी पाहणी करताना थेट फोन केलेला आहे Ajit Pawar स्टाईलने जिल्हाधिकाऱ्यांना. याचं कारण गुडघाभर पाण्यातनं वाट काढत ते पोहोचलेले होते पाहणीसाठी आणि Undragaon इथल्या शेतांमध्ये गुडघाभर पाणी साचलं, जनावरांसाठी चारा आणि जेवणाची सोय नाही असं शेतकऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी थेट Ajit Pawar स्टाईलने जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि उपाययोजना करा अशा सूचना दिल्या.
आज आपल्या सगळ्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर चौऱ्याण्णव लाख एक चौऱ्याण्णव लाख एकर शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि सोलापूर जिल्ह्याचा जर विचार, तीन नंबरला सोलापूर जिल्हा आहे, दहा लाख वीस हजार एकर पिकाचं नुकसान नुसते एका सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मी कृषी अधिकाऱ्यांना सगळ्या तुमच्या माध्यमातून सांगतो, यामध्ये कुणीही अजिबात हायगय करू नका. या अतिवृष्टीमुळे ज्या ज्या माझ्या शेतकऱ्यांचं जे जे नुकसान झाले सर्व नुकसानीचं पंचनामा महसूल विभागाचे आणि आमचे अधिकारी करतील आणि त्यामध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई राज्य सरकारने दिली.